हाच राघवाचा मार्ग रोखून राघव सेनेला मूर्छित पाडतोय.
काय चालविलंयस? मी रथारूढ नाही रथ चालविण्यासाठी, मी अश्वारूढ नाही मी अश्व चालविण्यासाठी.
बरोबर आहे.
मी भूमीवर आहे, अर्थात मी काही चालविलं नाही, तुम्ही एक एक चालत माझ्या समोर येत आहे.
हे जरी सत्य असलं तरी राघव ज्यावेळी लंकेचा त्याग करून पुन्हा जात होता त्यावेळी राघवाच्या मार्गात अडथळा निर्माण करणारा तूच ना रे.
सत्य तेच आहे. हे तुमचं दुर्दैव आहे. लंकाधीश रावणाला मारल्यानंतर तुम्हाला ते सुदैव वाटत असेल, पण दुसऱ्याच्या पराक्रमाचा आधार घेऊन चालणं हे तुला तरी शोभत नाही. अरे तू कोणी सामान्य नाही, तुझे पराक्रम मला ज्ञात आहे.
शबास.
आता ते कसे हा प्रश्न करू नकोस, कारण त्या इतिहासाला हात घातला तर इथं तुझं सैन्य राहणार नाही, तुला आणि मलाच राहावं लागेल.
बरोबर आहे.
याच्यासाठी मी थोडक्यात जे सांगेन तेच आहे. तू पराक्रमी आहेस, मग अशा पराक्रमी वीरानं वृक्षराज म्हणून तुला संबोधिलं जातं.
Shatanan
तुझ्या कपाळावरचा किरीट, मस्तकावरचा किरीट याच्या संदर्भात प्रश्न मी निर्माण करणार नाही, कारण जातीवंत वीराने ते करू नये. तू राज आहेस, वृक्षराज म्हणजे राजा आहे.
शबास.
राजाच्या मस्तकावर तो किरीट असावाच लागेल आणि जर का रामाच्या सानिध्यात असेल तर त्याला तो करावाच लागणार, आणि तसा तू केलाय. अर्थात मस्तकावर किरीट धारण करून स्वतःचे पराक्रम सिद्ध होत नाही. मग तुझ्या अंगी असणारा बळ या लंकाधीश रावणाचे युद्ध होत असताना का दिसलं नाही?
Shatanan एका मुष्टीप्रहारात समोरच्या वीराला गतप्राण करण्याचं सामर्थ्य ज्या जामवंताचं, त्या जामवंतानं एकाही वीराशी युद्ध केलं नाही.
का?
बोललास ते सत्यच बोलला,
मी असत्य बोलत नाही.
पण आम्ही युद्ध केलं नाही. अरे मारणाऱ्यापेक्षा तारणारा महान असतो, मारणाऱ्यापेक्षा तारणारा महान असतो. रावण माझा वैरीच नव्हे.
अभिनंदन. एक एक मुद्दा करू. मारणाऱ्यापेक्षा तारणारा श्रेष्ठ असतो.
बरोबर.
मग तुझा कनिष्ठ राम आहे, तो श्रेष्ठ नाही अश्रेष्ठ आहे. हे तू तुझ्या मुखानं सांगितलं, कारण तो मारणार आहे. तू मारलं नाही, तू श्रेष्ठ ठरलास, तो दूषित झाला.
मला तर Shatanan राघवानं
म्हणजे ज्याच्या सोबत आहे त्याला दूषण देतोय की कशाची मोठेपण सांगतोय?
मुळीच नाही, मुळीच नाही.
मग
अरे राघवानं रावणाला मारलं नाही तर रामानं मारलं, माझ्या श्री रामानं मारलं.
मग
ते अधर्माला संपवलं, अधर्माचा शेवट
अधर्म सांगू नकोस. लंकाधीश रावणाने या विश्वाच्या ठिकाणी एकही अधर्म केला नाही असं माझं ठाम मत आहे.
काय म्हणाला?
अधर्म केला हे सिद्ध करण्याचा तुम्ही तत्पर ठरा. अरे हजार सिंहांचं बळ ज्याच्या अंगी तो वृक्षराज तू हो ना? मग या जामवंताच्या अंगी हजार सिंहांचं बळ आहे. नव्हे नव्हे तर ज्यावेळी तीन पद भूमी वामनानं बळीजवळ मागितली, त्याच वेळी ती तीन पद पादाक्रांत करत असताना साऱ्या ब्रह्मांडाची भ्रमंती 21 वेळा तू पूर्ण केलीस, खरंय ना?
तू बोलतोस त्या सत्यच बोलतोस.
आणि ते करत असताना तिथं तुला शाप मिळाला, याची कल्पना तुला आहे?
आता
याची कल्पना मी करून देतो. कारण ती 21 प्रदक्षिणा करत असताना तुझा अहंकार जागृत झाला. मंदाचल पर्वताला तुझ्या उजव्या पायाचा अंगठा स्पर्श झाला, त्याच वेळी त्याला तो स्वतःचा अपमान वाटला आणि त्यानं तुला शाप दिला. याच्यानंतर तुझी शक्ती लोप पावेल, तुझ्या सोबत राहील ते फक्त ज्ञान आणि त्याचा वापर करतो. अहंकार सांगू
मला सांग, माझी शक्ती लोप पावली असं तुझं म्हणणं आहे.
मी तुला एवढ्या सर्व गोष्टी विचारल्या, मला सांग असं म्हटलं नाही.
पण पण
तुला जे काही सांगायचं असेल ते तू सांग.
मी जे लोभ पडला त्याचा विसरच पडला, पण जे माझ्याजवळ आहे ना त्याचा योग्य तोच वापर युद्धासाठी केला.
हो, योग्य तो वापर नाही. अरे दुसऱ्याला पुढे सरसावतोय आणि माग तू निश्चित उभा आहे. मेले तर ते जगायचं तुला आहे. तुझा स्वभाव मला माहित आहे, मी तुझ्या जवळच आहे.
शतानन,
तू मला कुणी दूरचा नव्हे.
शाबास.
तुझे विचार प्रशांत आहे, तुझं कर्तव्य प्रशांत आहे, पण इथं तू सुशांत आहे.
मी प्रशांतच राहून साऱ्या गोष्टी साध्य केल्या. राम रावण युद्धात जे सैन्य गतप्राण होत होत, दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांना सजीव करून रणभूमीवर मीच पाठवत होतो.
तू काय काय साध्य केलंयस आणि केव्हा केव्हा कसं कसं साध्य केलंस आणि कुठून कुठून कसं काही साध्य करून आणलंय याच्यावर मला बोलायला लावू नको. मी जर एखाद्या गोष्टीला हात घातला तर पळता होईल, थोडी होईल. एकच तुला सांगू इच्छितो, या रामाच्या वतीनं आलास, त्या रामाच्या वतीनं आलेला प्रत्येकाला शापाना देईल. मी उभा आहे.
मग शतानन, जी चूक रावणाने केली तीच जर का चूक तू करत असेल तर माझ्या नात्यातील असू नाही, तुझा सुद्धा विचार जांबवंत करणार नाही.
नात्या गोत्याचा विचार मी करत नाही. नाती सांभाळत तुम्ही चाललाय, मी एकटा जगण्यासाठी समर्थ आहे. तुम्ही त्या दोनासाठी झटताय, मला दोनाची गरज नाही, मी एकटा जगणार आहे.
अरे पण त्यासाठी तू इथपर्यंत आलाय.
अधर्माच्या वाटेवरी चालू नको, रे नरा अधर्माच्या वाटेवरी वाटेवरी चालू नको रे नरा नरा भजत्या हरी नरा शुद्ध भावे भजत्या हरी नरा शुद्ध भावे अधर्माच्या वाटेवरी चालू नको रे नरा नरा भजत्या हरी नरा शुद्ध भावे भजत्या हरी नरा शुद्ध भावे.
रावण कुंभकर्ण मेले त्यांच्यासाठी.
नाशाची कारण अधर्माची होय धरावे पाय परमेशाचे अधर्माच्या वाटेवरी चालू नको रे नरा नरा भजत्या हरी नरा शुद्ध भावे भजत्या हरी नरा. नेत्रा.